नमस्कार मित्रांनो, tu hi re majha mitwa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की अर्णव राकेशला विचारतो की कशी झाली तुमची टूर. राकेश म्हणतो की त्याबद्दल आता मी नंतर बोलेल, त्याआधी मला आमच्या रिलायबल सोर्सकडून असं कळालं आहे की तू कामाच्या नादामध्ये तब्येतीकडे अजिबात लक्ष देत नाही. आजी म्हणते की अगदी बरोबर आहे, तुम्हीच त्याचा कान पिळू शकता. राकेश हसतच म्हणतो, नाही नाही हो, असं नाही, मी त्याचा कान नाही पिळणार. ज्या माणसाने मला त्याची इतकी गोड बहीण दिली आहे त्याचं मी कान कसं काय पिळेल. पण अर्णव तरीही तब्येतीकडे लक्ष दे. अर्णव म्हणतो की आता तुम्ही आला आहात ना, आता ताईच्या तावडीतून माझी सुटका होईल. राकेश म्हणतो की थांबा, मी तुमच्या सगळ्यांसाठी गिफ्ट्स आणलेले आहेत. राकेश एक एक करून सर्वांना गिफ्ट देतो, तसं तो अर्णवलाही देतो. अर्णव म्हणतो की ताई, अर्णव म्हणतो पण जिजू खरंच याची काहीच गरज नव्हती, फक्त ताईसाठी गिफ्ट आणलं असतं ना तरीसुद्धा खूप पुरेसं होतं. राकेश मुद्दामच म्हणतो, अरे या सगळ्यामध्ये तिच्यासाठी गिफ्ट आणायचं तर राहूनच गेलं. आजी म्हणते की शक्यच नाही. राकेश म्हणतो खरंच मी विसरलो आहे, सगळ्यांसाठी गिफ्ट घेतलं पण तिच्यासाठी घ्यायचं विसरलो. आता अंजली कॉन्फिडंटली हात पुढं करते आणि राकेश आपल्या खिशामधून एक लॉकेट काढतो. अंजलीला म्हणतो की सगळ्यात आधी तुझ्यासाठी घेतलं, नंतर बाकीच्यांसाठी गिफ्ट घेतलं. आकाश म्हणतो जीजू आता तुमच्याच हाताने ताईच्या गळ्यामध्ये हे लॉकेट घाला. अंजली खूप खुश असते आणि अंजलीला खुश पाहून घरातील सगळे खूप खुश असतात. काय मग कशी दिसते माझी बायको? आजी म्हणते अगदी सुंदर. मामी म्हणते की मला तर वाटलं की खरंच तुम्ही गिफ्ट विसरलात की काय. राकेश म्हणतो की असं कसं मी माझ्या बायकोला विसरेन, आणि ज्या दिवशी मी माझ्या बायकोला विसरेल ना तो माझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस असेल. अंजली चिडूनच म्हणते काहीही काय बोलताय हो. आता इकडे रात्री अर्णव बास्केटबॉल खेळायसाठी बाहेर येतो, पण तेव्हा तो त्याची गाडीची फुटलेली काच पाहतो आणि त्याला पुन्हा ईश्वरीचे शब्द आठवतात. तो प्रचंड चिडतो आणि बास्केटबॉल खेळायला लागतो, पण त्याचा एकही नेम बरोबर लागत नाही. तितक्यात ईश्वरी त्याचा बॉल कॅच करते. अर्णव आश्चर्यानेच म्हणतो की तू इथे? ईश्वरी म्हणते की बघा ना तुमच्या गाडीची काच बघा, फुटलेली काच किती बढिया दिसते ना तुमच्या गाडीची. अर्णव रागातच म्हणतो की तुला सांगतोय मी, आणि तितक्यात ईश्वरी तिथून गायब होते. हा सगळा त्याच्या मनाचा खेळ असतो. पुन्हा ईश्वरी त्याच्या पाठीमागे असते. ती म्हणते की काच कितीही महागडी असली ना तरीसुद्धा ती फुटतेच, असाच तुमच्या पैशांचा घमंडसुद्धा एक दिवस फुटणार आहे. अर्णव पुन्हा तिच्यावरती चिडून म्हणतो की हे बघ मी तुला शेवटचं सांगतोय, आणि पुन्हा ती गायब होते. तो इकडे इकडे पाहतो तर ईश्वरी पुन्हा त्याच्यासमोर असते. ती म्हणते की ओ अर्णव राजू शिर्के, माझं लॉकेट नाही ना परत दिलं तर एक दिवस तुमच्या सगळ्या गाड्यांच्या काचा मी फोडून टाकेल. पैशात मोजता येणार नाही ना असं नुकसान करेल मी तुमचं. हम इंदोर वाले है, जो कहते है वो करते है. तो जोरातच तिच्या दिशेने बॉल फेकतो, पण ती पुन्हा तिथून गायब होते. तितक्यात ड्रायव्हर येतो आणि अर्णव भानावर येतो. ड्रायव्हर म्हणतो की तुम्ही म्हणत असाल तर गाडीची काच बदलून घेऊ का, ती फारच खराब दिसते.
अर्णव चिडूनच म्हणतो की गाडीच्या काचेला हात लावायचा नाही. अंजली बाहेर येते आणि गाडीच्या काचेकडे पाहून म्हणते की काच इतकी फुटली आहे पण कसला ॲक्सिडेंट झाला, काय झालं, काहीच सांगत नाही हा. ती अर्णवला येऊन विचारते की चिंटू, गाडीची काच कशी काय फुटली? तू म्हणालास की ऑन the way काहीतरी झालंय, पण काय झालं हे नाही सांगितलंस. अरे चिंटू, तू सांगितलं नाहीस तर कसं कळेल मला? अर्णव म्हणतो की ताई, सांगण्यासारखं काहीच नाहीये. अंजली म्हणते तू नक्कीच माझ्यापासून काहीतरी लपवतोयस. तुला सगळ्या गोष्टी पर्टिक्युलर लागतात. टेबलवरचा पेपर जरी इकडचा इकडे झाला तरीसुद्धा तुला जमत नाही. आणि ही फुटलेली काच तू अशीच ठेवणार आहेस का? अर्णव चिडूनच म्हणतो ताई, या सगळ्याचा इथे काय संबंध आहे? अंजली म्हणते की तुझ्या धाकाने तुझ्यासमोर लोक बोलायला घाबरतात. हे बघ, पण तू माझ्यापासून काहीच लपवू शकत नाही. सांग बरं काय झालं? का इतका अस्वस्थ आहेस? अर्णव चिडूनच म्हणतो की अस्वस्थ नाही आहे मी ताई. आणि दिवसभर प्रत्येक अशा गोष्टी घडतच असतात, त्यामुळे मी नाही एवढा विचार करत त्याचा. अंजली त्याच्या हातातून बॉल हिसकावून घेते आणि फरक पडतो तो तुझ्या चेहऱ्यावरही दिसतो असं ती बोलते. पण अर्णव पुन्हा चिडूनच तिच्या हातातून बॉल काढून घेतो आणि तू मला का त्रास देतीये, जा बरं तू इथून असं चिडूनच बोलतो. अंजली निराश होऊन तिथून निघून जाते. अर्णव तिला सॉरी म्हणायला जातो पण अंजली फार दूर निघून गेलेली असते. अर्णव स्वतःशीच म्हणतो की आज त्या मुलीमुळे मी ताईवर चिडलो आहे. इकडे जयू आत्याला फोन येतो आणि ती फोनवर म्हणते की हो आहेत ना साड्या, उद्या बघते मी, आणि असं म्हणून फोन ठेवते. जयू आत्या म्हणते देवा का बरं माझी परीक्षा बघतोय अशी. नमू म्हणते की अगं आत्या पण झालंय तरी काय? आत्या सांगते की अगं मी तिकडून इंदोरी आणि माहेश्वरी साड्या आणते ना, त्याचा मी बिझनेस करते आणि एका क्लायंटला त्या साड्या उद्याच बघायच्या आहेत, पसंत पडल्या तर मोठी ऑर्डर मिळणार आहे. ईश्वरी म्हणते अगं आत्या पण हे तर खूप बढिया काम आहे, पण तुझा चेहरा असा का झालाय? जयू आत्या चिडूनच म्हणते की कंबर धरली आहे माझी, कशी जाणार मी साड्या घेऊन? पैशांची खरं तर खूप गरज आहे, त्यातून आता खाण्यापिण्याचा खर्चही वाढणार आहे माझा. तू दिसतेस एवढीशी पण चरत असतेस दिवसभर आणि तूच वाढवणार आहेस खर्च माझा, असं ईश्वरीला म्हणते. ईश्वरी म्हणते की चान्स नाही गेलेला, मैं हो ना, मी करते ते काम. इकडे अंजली अर्णवचा विचार करत बसलेली असते. तितक्यात राकेश तिथं येतो आणि त्याला ती खूप बोरिंग वाटतच असते. तितक्यात तो एका ग्लासमध्ये अर्णव पाठीमागे असल्याचं पाहतो आणि आणि राकेश लगेचच अंजली शेजारी जाऊन बसतो. तिचा हात हातामध्ये घेऊन दाबू लागतो. अंजली म्हणते आता हे काय मध्येच आहे तुमचं? राकेश म्हणतो की कसल्या तरी टेन्शनमध्ये आहेत आमच्या राणी सरकार, हे असं केल्याने टेन्शन रिलीज होतं म्हणून. अंजली सांगते की काही नाही हो, चिंटूचीच काळजी आहे. तो रागीटच आहे पण हल्ली जरा जास्त चिडचिड करतोय आणि चिडचिड का करतोय हे विचारलं तर सांगतही नाही. राकेश म्हणतो सांगेल ग, तुला नाही तर कुणाला सांगणार आहे तो, जीवापाड प्रेम करतो ना तो तुझ्यावर. अंजली म्हणते की नाही तसं नाही, पण तो रागाच्या भरामध्ये काहीही करू शकतो, त्याच्या रागाची ना खूप भीती वाटते. आता हे सर्व अर्णव ऐकत असतो. राकेश म्हणतो की मला नाही तसं काही वाटत, अर्णव रागीट आहे पण समजूतदार आहे. अंजली म्हणते काहीतरी मनात सलते हो त्याच्या, म्हणजे यातनं काही वेगळंच नाही ना होणार. राकेश म्हणतो मी एक सुचवतो, त्याचा राग शांत झाला ना की मग तू त्याच्याशी बोल, म्हणजे तो नक्की तुला सांगेल काहीतरी. पण तुला खरं सांगू का, तुझा हा टेन्शनमधला चेहरा पाहिला की मला खूपच त्रास होतो. तुला जे काही वाटतंय ना ते तू माझ्याशी मोकळेपणाने बोलत जा ना. मी आहे ना इथेच. आणि मी खरंच काहीही बघू शकतो, पण माझ्या बायकोचा काळजीने कोमेजलेला चेहरा नाही बघू शकत. अंजली हसते आणि तिला हसताना पाहून आजी आणि अर्णव दोघेही खुश होतात. इकडे जयू आत्या म्हणते, इथं घरातलं एक काम जमत नाही आणि तू साड्या विकणार आहेस का? ईश्वर ईश्वरी लगेचच नाटकं करू लागते की आत्या बस का आता, इतकंच ओळखलंस का तू मला? एकदा भरोसा करायचा होतास ग माझ्यावर. जयू आत्या म्हणते, ए फिल्मी, भरोसा सोडून काही पण बोल, तुला तर पाठवणारच नाहीये मी. इशू म्हणते की हे बघ आत्या, मी इथं आल्यापासून तुझ्या जिंदगीमध्ये प्रॉब्लेम आले की नाही? अगं मग तेच प्रॉब्लेम सोडवण्यासाठी एक मौका तर बनता है ना. अगं आपलं चॅलेंज आहे, मी सगळ्या साड्यांचं असं डील करून येते की नाही बघ. अरे आपण को मालूम है की माल कसा खपवायचा. आत्या म्हणते की असं म्हणतेस तर मग जा, पण माझा धंदा बंद नाही करायचा आहे, माल खपवायचा आहे तुला, हे लक्षात ठेव. आणि त्यांनी माझ्या मोबाईलवरती लोकेशन का काय ते पाठवलं आहे ते तुझ्या मोबाईलवरती फॉरवर्ड करून घे. घराचं नाव शांतिवन आहे आणि तू हे कर तोपर्यंत मी सॅम्पलच्या साड्या काढते. आत्या साड्या काढायला घरात निघून जाते. नमू ईश्वरीला विचारते की अगं पण तुझा प्लॅन तरी काय आहे? ईश्वरी म्हणते की प्लॅन तर आहेच. हे बघ ताई, मला नोकरी करायची असेल तर आत्याची परमिशन पाहिजे आणि आत्याची परमिशन मिळण्यासाठी तिचं दिल एकदम खुश करून टाकायला पाहिजे. ताई तू बघ, मी तिच्या सगळ्या साड्या विकून येते की नाही. ताई हे सगळं खूप एकदम बढिया होऊन जाणार आहे. असं म्हणून ती नमूला मिठी मारते. तितक्यात आत्या आतून आवाज देते की गॅसवरची भाजी बघा का पुन्हा जाळणार आहात? आणि नमू घाईघाईतच आतमध्ये निघून जाते. ईश्वरी स्वतःशीच म्हणते की इशू, अब तुम्हें नोकरी करने से कोई नहीं रोक सकता. तर मित्रांनो, येणाऱ्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की आजी अर्णवला म्हणते की मी तुझ्यासाठी मुलगी बघायला सुरुवात करणार आहे. अर्णव म्हणतो तुला जर यातून आनंद मिळणार असेल ना तर तू बघ मुलगी, पण मी लग्न करणार नाही हे माझं फायनल आहे. आता दुसऱ्या दिवशी इशू सर्व साड्या घेऊन शांतिवनमध्ये आलेली असते. जेव्हा ती जेव्हा ती गेटमधून आत येते त्याच वेळेस राकेश तिथून गाडीतून निघून जातो. त्यावेळेस दोघांचंही एकमेकांकडे लक्ष नसतं. अर्णव टेरेसवरती व्यायाम करत असतो आणि ईश्वरी त्याला पाहते, पण तो पाठमोरा उभा असतो. तर मित्रांनो, अर्णव आणि ईश्वरीची नवी भेट काय नवीन घडून आणणार आहे हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओ अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन अवश्य दाबा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.